हॅलो, तर आज सकाळपासून फुल गडबड आहे, माझ्या मागं फुल कामं आहेत. आणि हा खूप जणांना च असते की ताई आम्हाला तुमचा रिअल फेस दाखवा, रिअल फेस दाखवा. आजच्या व्हिडिओमध्ये माझा रिअल फेस आहे, जो तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघून घ्या. आजच्या नंतर कदाचित पाहायला भेटणार नाही. खूप जणांना वाटते की मी फिल्टरच लावते, तर मी फिल्टर नाही लावत. पहिली गोष्ट, मी फक्त काय करते, हे जे इथे माझ्या डाग आहेत, हे इथे पण डाग आहेत आणि इथे ओपन पोर्स आहेत आणि थोडेफार गड्डे पण आहेत, जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत आहेत दिसत आहे. तर हे दिसले नाही पाहिजे, त्याच्यासाठी फक्त थोडासा सॉफ्ट सॉफ्टनेस लावते, म्हणजे थोडंसं सॉफ्ट दिसावते, त्याच्यासाठी फक्त तेवढंच एक हे करते मी, सेटिंग करते. बाकी मी काहीच करत नाही. म्हणजे जे माझा रिअल फेस आहे तोच असते, फिल्टर वगैरे लावत नाही. जो माझा कलर आहे तोही तस तोच राहते, फक्त स्किन थोडीशी प्लेन दिसावं त्याच्यासाठी थोडंसं करते, बाकी काहीच फिल्टर नाही आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा रिअल फेस दिसत आहे आणि तोही याच्यासाठी दाखवत आहे कारण की आता मला खूप गडबड आहे, सकाळपासून गडबड होती आणि आता मी पटकन कॅमेरा उचलला आणि विदाऊट सेटिंग करता पटकन तुमच्यासोबत बोलायला घेतलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मी अजून ब्युटी लावली नाही, म्हणून मग म्हटलं जाऊ दे, असंही छान दिसत आहे. मी आत्ताच आंघोळ करून आली कारण मी खूप थकली होती आणि मी शूट पण केलं. हे एवढं जे काही तुम्हाला गड्डन दिसत आहे हे सगळ्याचं शूट केलं. पहिले कार्यक्रम अटेंड केला जो आमच्या बिल्डिंगमध्ये जे यांचे फ्रेंड आहेत आणि त्यातही माझ्या मैत्रीण आहे, तर अशा दोघांची आमच्या दोघांचेही ते दोघंजणं फ्रेंड आहेत आणि त्यांच्या मुलाचा बड्डे होता, तर त्याचं छान सेलिब्रेशन केलं त्यांनी. तिथे गेलो आणि जेवण एक नंबर होतं, खूप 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 भारी होतं जेवण. तर फुल जेवण केलं आणि तिकडून आल्यावर खूप जिवावर आलं होतं काम करणं, पण करणं गरजेचं होतं कारण तिकडे गेली तेव्हा मी थोडाफार मेकअप करून गेली होती, म्हणून मग तिकडून आल्यानंतर मी पटकन जे काही माझं काम राहिलेलं आहे ते आटोपलं. ते झाल्यावर मला खूप जास्त झोपही येत होती आणि माझ्या जीवावर येत होतं आणि थोडंसं कचकचही वाटत होतं, म्हणून मी पहिले आता गेली आंघोळ करून आली. आंघोळ झाली आहे माझी. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि यशिका गेलेली आहे खेळायला, तिचे पप्पा गेलेले आहे त्यांच्या कामाने. आता आहे आमची संध्याकाळी chicken party, तर यांचे फ्रेंड वगैरे येणार आहेत, तर त्याची आता मला सगळी तयारी करायची आहे. तर ते तुम्हाला सगळं सगळ्या गोष्टी समोरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिसतील किंवा मग उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसू शकतात, कारण जर व्हिडिओ लंबा झाला तर, मोठा झाला तर. बट ठीक आहे, आता बघू, कारण की मला वाटते मी आज जास्त व्हिडिओ कॅप्चरच केले नाहीत, म्हणून जर झालं तर याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला आता पहिले चहा ठेवते. आणि हा हा हे बघा, हे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे कसे दिसत आहे? खूप सुंदर दिसत आहे, मला खूप आवडले. आणि मी तुम्हाला सांगते फक्त हे दोन दीडशेला, हे दोन दीडशेला आणि हे एक एकशे काही रुपयाला, म्हणजे दीडशेच्याच जवळपास असे तीनशे रुपयात मी हे एवढे तिन्ही बोलवलेले आहे. खूप सुंदर आलेले आहे. तुम्हाला जर आवडले ना तर तुम्ही मला लिंक मागा, मी तुम्हाला लिंक देईल याची, तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर आलेले आहे आणि खूप भारी लुक येत आहे त्याचा. चला, तुमच्यासोबत बोलून झाल्यानंतर मी कामाला लागली. भाजी बनवली होती, ती तुम्ही बघू शकता. चिकन बनवलं होतं मी आणि पोळ्या मस्तपैकी, त्याच्यासोबत सॅलड होतं, भात वगैरे बनवला होता. सगळ्या गोष्टी मस्त बनवल्या. त्याच्यानंतर दादा आले, वहिनी आल्या आहेत, दोघंजणं मस्त आम्ही बसलो सगळेजणं, गप्पा गोष्टी केल्या भरपूर, कारण की खूप दिवसानंतर अशी भेट होत होती आमची. तसं आम्ही भेटतो पण बाहेरच भेटतो, मग बाहेर जास्त बोलणं होत नाही, बट घरी आल्यानंतर ना गप्पा गोष्टी होतात आणि सगळ्या जुन्या गोष्टी निघतात. कारण आम्ही पहिले जेव्हा म्हणजे पहिलेचे जे माझे स्टार्टिंगचे पाच वर्ष लग्न करून जेव्हा मी आली होती यांच्याकडे, तर यांचे हे दादा जे आहेत ते खूप जास्त मित्र आहे, घनिष्ठ मित्र आहेत ते दोघंजण पण खूप जास्त म्हणजे त्यांची मैत्री आहे, पक्की मैत्री आहे. तर लग्न करून मी जेव्हा आली होती तेव्हा आम्ही सगळ्यात जास्त पार्ट्या या दादासोबतच केल्या होत्या. त्याच्यामुळं भरपूर म्हणजे पार्ट्याही केल्या होत्या आणि आम्ही खूप जास्त फिरत होतो तेव्हा दादा आमच्यासोबत असायचे प्रत्येक वेळेला. अजून दो दोन मेंबर होते आमच्यासोबत जे आमच्यासोबत असायचे. बट आता आम्ही जेव्हापासून हे घर चेंज केलेलं तेव्हापासून त्यांनी त्यांचंही घर चेंज झालं. म्हणजे आम्ही पहिले एका ठिकाणी राहत होतो म्हणून सोबतच सगळीकडे फिरायचो, बट आता ते पण दुसऱ्या ठिकाणी राहतात, आम्ही पण दुसऱ्या ठिकाणी राहतो त्याच्यामुळं. आणि हे दा हे जे दादा आलेले आहेत तेही खूप दूर राहतात, त्याच्यामुळं असं होतं की आमच्या खूप दिवस दिवस आता भेटच होत नाही. आणि सगळ्यांचं तुम्ही बघू शकता मुलं मोठे झाले की ही भेटा होत नाहीत. तर असं सगळं. त्याच्यानंतर दादांनी आईस्क्रीम आणली होती, आम्ही आईस्क्रीम खाल्ली, गाण्याच्या भेंड्या केल्या आणि डायरेक्ट तुम्हाला भेटत आहे मी दुसऱ्या दिवशी. तर आराम करत आहे मी. चार वाजले, मला शूट करायचं आहे. मी खूप वेळपासून विचार करत आहे पण माझी हिंमतच नाही होत आहे आज शूट करायची, कारण की थंडी खूप आहे. तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी जाड जाड हे घातलेलं आहे स्वेटशर्ट आणि त्याच्या व्यतिरिक्त अंगावर घेऊन झोपलेली आहे, इथं आराम करत आहे. इशिका तिचे रिकामे कामं करत आहे. तिचा व्हिडिओ मी आता एडिट केला आणि अपलोड करणार. तर ती तिने ते ऐकलं आणि म्हटली की मम्मा आज पण मला एक hairstyle करायची आहे, म्हणून ती परत आज एक hairstyle करायला लागलेली आहे. तर ती तिची hairstyle करणार आणि मी करते माझी कामं. थंडी असली तरी कामं थांबले नाही पाहिजे. आणि भरपूर ड्रेस बोलवलेले आहेत मी, जे आता थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी किंवा मग बड्डे पार्टीसाठी वगैरे तुमच्या कामात येतील असे ते सगळे ड्रेस आहेत, वन पीस आहेत. त्याचे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि माझ्या मिशोच्या हॉलला तुम्ही सगळेजण खूप छान प्रेम देत आहात, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि मेकअपच्या ऑर्डरसुद्धा छान चालू आहेत, त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि हां, जर तुमचा मेकअप असेल, जर ब्रायडल मेकअप असेल, एंगेजमेंट मेकअप असेल, हल्दी लूक असेल किंवा मग कुठलंही पार्टी लूक असेल, कुठलंही जर तुम्हाला मेकअप पाहिजे असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. रेट खूप कमी आहेत आणि मी तुम्ही कुठूनही ऑर्डर देत असाल तर मी तिथे येऊन तुमचं मेकअपही करून देईल. तर जर तुमची ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डर तुमची बुक करू शकता. तर चला आता मी लागते माझ्या कामाला.
कशी वाटली तुम्हाला ही hairstyle? तुम्ही पण एकदा अजून ट्राय करा.
<laughs> खूप छान वाटली मला, तर खूप आवडली.
हे बा, इकडून पहा, असं लुक पहा, इकडून इकडून असं दिसते, साधं सिंपल दिसते इकडून. म्हणजे हे असं दिसते, हे राऊंड केलेलं दिसते. आणि जेव्हा मागचं म्हणजे बॅक साइड व्ह्यू येते तेव्हा हे असं दिसते. हे असं इकडून असं येऊ आणि मग नंतर असं हे इथे असे बॉल्स ठेवले आणि एक इथे फुल लावलं.
Beautiful, <laughs> very good,
Thank you. अगर तुम्हाला पण अगर नक्की आवडली असेल तर तुम्ही पण एकदा अशी ट्राय करा.
ओके.
हे.
यशिकाची hairstyle तुम्ही बघितलीस, खूप सुंदर hairstyle करते ती, न सांगता न बघता तिच्याच मनाने ती hairstyle बनवते आणि त्या खूप सुंदर hairstyle होतात. बस त्याच्यानंतर मी माझं काम करायला लागली. भरपूर सगळे ड्रेस होते, भरपूर सगळ्या रील्स काढायच्या होत्या मला, तर भरपूर सगळे व्हिडिओज बनवायचे होते, तर ते सगळे मी व्हिडिओज वगैरे बनवले. आणि ह्याच्या सगळे जे काही व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ आलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहे. तुम्हाला कुठलेही ड्रेस आवडले वगैरे तर तुम्ही घेऊ शकता. सगळे मी मिशोवरून बोलवते, मिंत्रावरून, त्याच्यानंतर फ्लिपकार्टवरूनही बोलवते. सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळे जे काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला चॅनलवर पाहायला भेटणार. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजकाल तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ आवडत आहे, तुमचं प्रेमसुद्धा भेटत आहे, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. फक्त daily routine चे जे व्हिडिओ आहे ते थोडेसे गॅप गॅप गॅपनी येणार येत आहेत, कारण की भरपूर सगळी कामं आहेत, त्याच्या मधातही तुमच्यासाठी व्हिडिओ काढून कॅप्चर करून तुमच्यासोबत शेअर करते आहे, त्याच्यामुळं थोडंसं इकडे तिकडे गोष्टी होत आहेत, तर तेवढ्या तुम्ही ॲडजस्ट करून घेत आहे, मला माहिती आहे. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.